वांग्याची पातळ भाजी, सुकी भाजी, वांग्याचा ठेचा, वांग्याचं भरीत आपण अनेकदा बनवत असतो, पण किंचितच आपण इथे वांग्याचे काप बनवत असतो. तर आज ना छोटी वांगी शिल्लक होती आणि रोज मसाला वांगी, भरीत, ठेचा हे खाऊन ना कंटाळा आला होता. तर म्हटलं की आज आपण छान अशी कुरकुरीत वांग्याचे काप इथे बनवून घेऊ. नॉनव्हेज न खाणाऱ्यांसाठी तर हा एक उत्तम पर्याय आहे. एकदम नॉनव्हेजसारखीच त्याची टेस्ट लागते. तर इथे मी वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाठीमागचा बुंदा कापून घ्यायचा आणि अशा आपल्याला इथे चकल्या वांग्याच्या करून घ्यायच्या. वांग्याच्या चकल्या ह्या उभ्या करून घ्यायच्या, म्हणजे जरासा त्या अशा मोठ्या पडतात आणि जास्त पातळ किंवा जास्त जाड वांग्याच्या चकल्या अजिबात करायच्या नाही. तर या पद्धतीने जसं मी दाखवलं तशा जाडीच्या प्रमाणात आपल्याला ह्या चकल्या इथे करून घ्यायच्या. नंतर ना त्याला आपल्याला कोटिंग करून घ्यायचं. जसं आपण फिशला मसाला लावून ठेवतो मुरायला, तसंच यालासुद्धा तसंच करायचं आहे. हळद, हिंग, धने पावडर, जिरी पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, त्यानंतरनं जो आपला मिक्स मसाला असतो तो यामध्ये घालायचा. अर्धा लिंबू पिळून घालायचा आहे. दही घालू नका यामध्ये, लिंबू घाला, आपण दही अजिबात वापरायचा नाही. आणि मीठ घालून आपल्याला हे सगळं असं वांग्याच्या कापाला चोळून घ्यायचं. प्रत्येक वांग्याच्या कापाला हे लागलं पाहिजे, व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आणि हे आपल्याला साधारणतः मसाला एकदा कोटिंग करून घेतला की दहा पंधरा मिनटं हे आपल्याला मुरायला ठेवायचं आहे. दहा पंधरा मिनटापेक्षा जास्त वेळ हे ठेवू नका. वांग्याचे काप जे ते काळे पडतात आणि पाणी सुटतं, त्यामुळे त्याची टेस्ट बदलली जाते. आता दहा पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकता हलकंसं ते वलसर दिसतंय आणि मसाला व्यवस्थित चिटकला गेलेला आहे. आता इथे मी बारीक झिरो नंबरचा जो रवा असतो ना तो रवा घ्यायचा. आता इथे जर तुम्हाला रवा नसन वापरायचा तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता. थोडंसं मीठ, हळद आणि लाल तिखट टाकून रव्यामध्ये मिक्स करायचं आणि व्यवस्थित रवा मिक्स करून घ्यायचा. आणि नंतर हे काप रव्यामध्ये असे बुडवून व्यवस्थित आपल्याला पॅनवरती ठेवून घ्यायचे. त्यानंतर ना पॅनला पहिलं तेल चांगलं व्यवस्थित लावून घ्यायचं आणि नंतर हे काप आपल्याला इथे ठेवून घ्यायचे. जेवढे बसतील पॅनवरती तेवढे ठेवायचे. नंतर ना सगळे ठेवून झाले की वरनं तेल फिरवून घ्यायचं, असं तेल पसरून घ्यायचं त्याच्यावरती. थोडंसं तेल इथे जास्त लागतंय कारण रवा जो असतो तो तेल शोषून घेतो, त्यामुळे तेल थोडंसं इथे आपल्याला जास्त वापरावं लागेल. झाकण ठेवायचं पाच सहा मिनटं मीडियम गॅसवरती झाकण ठेवून आपल्याला चांगलं काप शिजवून घ्यायचे पहिले आणि नंतर ना असे उलटे करून झाकण न ठेवताच आपल्याला हे चांगले कुरकुरीत असे फ्राय करून घ्यायचे. जास्त काळे करू नका, जाळू नका. या पद्धतीने छान असे आपले फ्राय झालेले बघू शकता. अगदी पाहणाऱ्याला हे समजणार सुद्धा नाही का हे फिशचे काप आहे की वांग्याचे काप आहे. नॉनव्हेज खाणाऱ्याला सुद्धा भूल पडू शकते की हे फिशचेच काप आहे. तर अशा पद्धतीने जेवताना तोंडी लावण्यासाठी आपण इथे छान कुरकुरीत वांग्याचे काप इथे बनवून घेतलेले. रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा.